नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अखिल भारतीय आराधी वारकरी महासंघाचा 25वा रौप्य महोत्सव सोहळा अंबरनाथ नवीन भेंडीपाड्याच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात संपन्न झाला. महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि अखिल भारतीय आराधी वारकरी महासंघ ठाणे जिल्हाद्वारा आयोजित या रुपेरी भव्य महोत्सव सोहळ्यानिमित्त जाहीर संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. ट्रस्ट महासंघाच्या अध्यक्षा अरुणाताई मरसाळे यांनी आयोजित केलेल्या या जाहीर संमेलनात अखिल भारतीय आराधी वारकरी महासंघाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट विद्यासागर कांबळेजी यांचे प्रमुख मार्गदर्शन या सोहळ्याला लागले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना अंबरनाथचे शहर अध्यक्ष अरविंद वाळेकर, शिवसेना उपकल्याण जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पार्टीचे अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे, पत्रकार फाउंडेशनचे अध्यक्ष INDIAN TV Marathi न्यूजचे संपादक महादेव पंजाबी सर, बहुजन परिवर्तन पार्टी प्रणित महाराष्ट्राचे अध्यक्ष बाजीराव नाईकजी, अंबरनाथ नगर परिषदेच्या नगर अध्यक्षा मनीषाताई अरविंद वाळेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण तालुका ग्रामीणचे उपाध्यक्ष कैलास मगर, दिव्यांग सेवा भावी संस्था भिवंडी ठाणे अध्यक्ष शमीउद्दीन शेख तसेच गोंधळी कलाकार संजय शिंदे यांची उपस्थिती होती. राजे उमाजी नाईकचे संस्थापक अध्यक्ष व भटके विभक्त आदिवासी इतर मागास प्रवर्ग संघटना अध्यक्ष कैलास भंडळकरजी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. ही संघटना स्थापन होऊन 25 वर्ष पूर्ण झाले असून अनेक मोर्चे आंदोलन केल्यानंतर सरकारकडून या लोक कलाकार वारकरी लोकांना 2200 रुपये मासिक मानधन चालू केल्याने त्यांच्यात आनंद दिसून येत होता. परंतु मागण्याचा पाठपुरावा करूनही ते पूर्ण न झाल्याने त्या मागण्या पूर्ण न झाल्यास सरकारला स्वस्थ बसू देणार नाही असे या महासंघातर्फे सांगण्यात आले. यावेळी महासंघ व ट्रस्टचे सदस्यवर्ग यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच सुप्रसिद्ध गोंधळीकर सुरेश शिंदे यांनी सूत्रसंचालन सुरेख केले.
दैवत राजे शिवछत्रपती, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, तसेच ज्यांनी शिवबा घडवले अशा जिजाऊ मासाहेब रमाबाई आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आज या ठिकाणी महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट अंबरनाथ यांच्या वतीने अखिल भारतीय आराधी वारकरी महासंघाचा 25वा रौप्य महोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट विद्यासागर कांबळे साहेब तसेच बाजीराव नाईक साहेब, मंचावर बसलेले सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या आयोजक आमच्या विभागातील धडाडीच्या कार्यकर्त्या अरुणाताई मरसाळे आणि त्यांच्या सर्व सहकारी, आत्ताच साहेबांनी खूप प्रबोधन असं छान मार्गदर्शन केलं. खरं तर त्याला एक असं मोठं व्यासपीठ पाहिजे. बऱ्याच भगिनींना कितपत ते मार्गदर्शन कळलं असेल मला माहीत नाही. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी, कारण ते खूप मोठ्या याच्यावर काम करत आहेत. साताऱ्याहून ते कोल्हापूरहून आले ना मॅडम, कोल्हापूरहून आपल्यासाठी आणि वंचित समाजासाठी ते काम करतायत. शासन दरबारी वंचित समाजासाठी जे समाजापासून काही शासनाच्या योजनांपासून असतील किंवा शासनाचे जे काही फायदे असतील त्याच्यापासून वंचित जे समाज आहे त्यांच्यासाठी ते काम करतात, समाजाला दिशा देण्याचं काम करतात. आज त्यांनी सांगितलं की <clears throat> महिला अनेक क्षेत्रामध्ये काम करतात.
Bureau report, Indian TV news, Ambernath.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.